झोपला आहे बघा. खमण कुठे गेलं? तर हे बघा, इकडे नाश्ता वगैरे चालू आहे आणि आता मी ब्रश वगैरे करते. सुरत की शान, आन बान शान, खमन ढोकला. तर चलो, अभी मी फ्रेश होती हूँ, कारण की फ्रेश नाही झाली. मामी त्यांनी नाही का गागून गागून सगळी अर्धी झोप करून टाकली. इकडे चालू आहे मोटर. सगळे बसले हे बघा इकडं. निबम पण झोपलाय इकडं, आजी झोपली.
तुमचं झालंय वाटतं.
आता फ्रेश झाले. लय बुरकं बुरकं आहे ना. हा मा. तो चलो, अभी नाश्ता करते. फ्रेश वगैरे झाले.
ते व्हिडिओ मध्ये कोमल काय जमना ग बाई, ते ताट द्या आता.
हा.
गाईस, पासून घेऊन घेतलं सगळं.
काय? आम्ही आता बसलो. हे बघ, खूप छान वाटतं सोसायटीमध्ये. कसलं?
बाजारमध्ये जाणार आपल्या.
बाजारात पण जायचंय ना ग जिजी.
हा.
मग तिथं आपण 4 वाजता तरी जायला पाहिजे, एक तास त्याच्यात जाईल.
हा. बाजारमा काय एक तास बाजारमा जाईल.
संध्याकाळी जाईल.
हा, मग मामाकडे जाणार तुला.
मग.
जेवण तरीच करलं आता मग मामाकडे जेवण केलं संध्याकाळी.
निवम.
आपण
निवम, क्या कर रहा है?
उपसी.
का बरे असं करतो रे? माझं नाव घेतो बेंडो आणि.
मैं इधर देखो, हे देखो.
क्लिप टाकी ना, क्लिप टाकी ना तुला मागं.
हा ना, कॅमेरा चालू केला केला की लाजता रे. हे बघ निवा, एन्जॉय. तर काय बनवलंय? पनीरची भाजी, डाळ भात वगैरे.
श्रीखंड बी आहे बघा.
श्रीखंड पण आहे.
हा, मेथीची भाजी बी आहे बघा. हे नमक का डबा बी आहे.
आणि इकडे निवमला नाही का पनीरचे पराठे बनवले.
हा, उधर, क्या है तपेला.
हे बघ इकडे.
हा.
मामान त्यांचं घर आहे. हे असं इकडं प्लांट्स वगैरे लावले इकडं. तर हे बघा, इकडे जिना आहे वरती जाण्याचा. तर चलो, अभी हम तुमको दिखाते. इकडं नाही का प्रत्येक घराला तुम्हाला नाही का असे गेट दिसतील हा. सुरतमध्ये नाही का तुम्हाला सगळ्यांच्या घराला नाही का असे गेट्स वगैरे सगळे दिसतील. सरकली नाही बा.
फेमस आहे फोटो काढायला जिल्ह्यात.
तर हे बघा, इकडं इकडे AC वगैरे, इकडे TV वगैरे. हा हॉल आहे. अरे, मामाने नाही का स्वतःहून पेंट केले हे ना मामी?
हा हा आपण बघितलं होतं ना, आपण होतो तेव्हा केलं तेव्हा.
हे बघ.
तुम्ही पण होत्या ना?
नाही, मी नव्हती.
नव्हत्या.
नाही, मी नव्हती.
हा हा.
कोमल असेल तेव्हा.
हा, नाही, तुम्हीच होत्या. कोमल तर नंतर आले.
हे बघा, इकडं मामाने त्यांनी स्वतः घरी पेंट केलं आहे.
इकडे घ्या, इकडे बघून इकडे घे.
तर इकडं हा एक बेडरूम आहे इथं. तर हे बघा, इकडं फ्रीज वगैरे. आणि कसं सुरतला, मुंबईला साईडला सगळे असंच. तिकडं बाथरूम आहे, इकडं किचन आहे. तर आता किचनमध्ये काम चालू आहे. आणि इकडं टॉयलेट आहे, बाहेर मागून टॉयलेट दिलं आहे. आणि इकडं बघ. तर चला, आता आपण वरती जाऊ. वरती तुम्हाला टेरेस वगैरे पण दाखवते. चलो. तर चला, तुम्हाला आता टेरेस दाखवते.
ही का कोमलची का कोमलची का?
कोमलची घाल, नाही तर कोणाची पण घाल.
हा, तुझीच घाल.
हे बघा, आता टेरेस दाखवते तुम्हाला.
हा, आणि धाब्यावरती का?
निवम पण येतो माझ्या मागे. निवम, व्यवस्थित ये बरं का, तुला चालतं नाही ना. हे बघ, हे लय वन उंच आहे निवम. टेरेस आहे इकडे बघा. मामाने त्यांनी प्लांट वगैरे लावले. वेल आहे हा वाटलं ना कशाच तरी, गिलक्याचं का कशाचा तरी वेल वाटतं हा. ही अशी सोसायटी वगैरे. तर आज आम्ही लगेच चाललो आहे घरी. तर मम्मी ते तिकीट वगैरे काढायला गेले. तर चलो, हे बघा, असंच आहे. खूप छान प्लांट लाव. हा मनी प्लांट आहे. हे कसे कडीपत्त्याचं झाड आहे ना मामी?
हे आपलं पूर्ण मोठे पान त्यांचे हा.
हे बघा, हे किती मोठं आहे बघा. छान आहे ना? हे बाकीचे सुकले ना आता थोडंसं, पण छान वाटते. मामा त्यांना खूप आवडतं झाड लावायला वगैरे. चलो अभि मार्केटला.
म्हणे मग सांगी दिशा आणि
तर हे बघा, मामी, मी, मावशी, आकाश. तर मार्केटला चाललोय आता, साडींचं मार्केट. इकडं निवम.
ते साई पॉईंट म्हणता इथं असं सांगून मग.
साई पॉईंट.
हा.
इथं ना का नवीन ब्रिज बनतोय ना?
हा, नवीन. हा, इकडे आहे त्या इकडे बघ.
किती छान छान साड्या आहे ना. आता पुढे बसलेला होता ना रे.
आम्ही आलो हे मोठ्या मामांकडं. तर हे बघा, हे मोठ्या मामां त्यांचं घर, ते मामी आहे, मम्मी बसली आणि इकडं मामा आहेत. तर हे माझे मोठे मामा ते आहेत, इकडंच राहतात ते. तर आता आम्ही चाललो आहे बाजारात. तर असंच फिरायला चाललो आहे आम्ही. कुठे चाललो भारती आपण? बाजारात. बघा आजीचं घर. तर आम्ही आता आलोय आजीकडं. आजीला नाही आवडत मामा त्यांच्याकडे, म्हणजे राहत नाही. आजीला काय त्यांचं जुन्या घरीच आवडतं. तर हे बघा असं घर आहे. आम्ही जेव्हा लहान राहायचो तेव्हा यायचो. आणि हे बघा आजीची मम्मी आणि हे माझे नानू, माझे आजोबा. आणि आम्ही आता चाललोय घरी. तर मालेगावाला चाललो आम्ही. आजची आमचे ते तिकीट बुक केलं आहे. तर आम्ही इकडं आजीच्या घराकडेच आमची बस वगैरे लागते. तर चला, तर तुम्हाला दाखवते मी आता आजीचं
हे बघा आजी इकडं.
आणि आजीचं म्हणजे ते जॉईन होतं, आता राहत होते इथं.
घर दुसऱ्या साईडने.
तर रूम खाली केलं ना गं आजी? हे बघा आजी इथं. मस्त होतं तेव्हा ना गं आजी, वेगळंच वाटतं डायरेक्ट ते घर बिगर. तर आम्ही चाललोय घरी. तर काही नाही, आजच तिकीट काढलं, कारण जास्त गर्दी आम्ही. तर चाललो आता इथूनच आम्ही आता गाडी आमची इथं.
चल चढ. हा बस आहे आपली. हो.
ब्लॉग कैसे बनेगा फिर? चाल रे सीधीच्या तोंड्या. तुझं लाईट निवा, तुझं लाईट सापडलं, तुझं लाईट.
दोघीच ना आपलं तो वरतच आहे. सापडला. कुठे होता? कुठं होतं रे?
मामी.
हे बघा इकडं.
चले.
हो बाई, बाय बाय बघा.
डबल डेकर आहे का?
बाय.
बाय. डबल डेकर बस आहे का मम्मी?
हा डबल डेकर बस आहे. ऐक,
एक नंबर, एक नंबर, एक.
बाय कर आजीन ना, बाय कर.
बाय
दिसते का?
टी-शर्ट चिकनी भेटत.
निवाम इकडं, निवाम इकडं, मम्मी आहे इकडं, सगळे दाखवलेला दाखव आता इकडं.
नको पडी जाईन भाऊ.
नाही नाही, इकडे ठेव असणार आहे इकडे.
अहो ते बाई आहे ना.
बाय.
Bye bye.